हिंगोली जिल्ह्यातील संतोष पवार या तलाठीच्या हत्येनिषेधार्थ वर्धा तलाठ्यांनी केले काम बंद आंदोलन. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारतीय संघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण व अभिवादन केल्यानंतर लगेच काळ्या फिती बांधून करण्यात आले एक दिवसीय काम बंद आंदोलन. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी हिंगोली जिल्ह्यातील तलाठी पदावर कार्यरत असलेले संतोष पवार यांची कार्यालयात घुसून त्यांना अमानुष्यपणे बेदम मारहाण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. याचा निषेध म्हणून संपूर्ण राज्यात आंदोलन करण्यात आली असून वर्धा येथील समस्त तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय काम बंद आंदोलन केले. एक दिवसीय काम बंद आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार, तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या तहसीलदार संघटना, विदर्भ मंडळ अधिकारी संघ व विदर्भ पटवारी संघाचे पदाधिकारी व सदस्य प्रामुख्यानं सहभागी होते. त्या अनुषंगाने काही तलाठ्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून संताप व्यक्त केला. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.